Etihasik Nagri News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन शहरात शॉर्ट सर्किटमुळे दुकान जळून खाक, पंधरा ते वीस लाखांचं मोठं नुकसान. बिडकीन शहरात दिनांक सोळा फेब्रुवारी गुरुवारी रोजी ग्रामपंचायत गाळा क्रमांक सोळा येथे लागलेल्या आगीत अंदाजे पंधरा ते वीस लाख रुपयांचं मोठं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीमध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालं. सचिन प्रभाकर वाणी यांचे वाणी स्वीट नावाचे दुकान ग्रामपंचायत गाळा क्रमांक सोळा मध्ये आहे. वीस फेब्रुवारी सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान शॉर्ट सर्किट झाल्याने अचानक आग लागली आणि काही क्षणातच ती आटोक्यातून गेली आणि दुकानातील साहित्यांचं मोठं नुकसान झालं. त्यात सात डीप फ्रीज, दोन कोल्ड्रिंक फ्रीज, एक केक काउंटर फ्रीज, एक हॉट केस, कॅडबरी फ्रीज आणि इतर साहित्य, फर्निचर आणि अनेक वस्तू. आगीमुळे दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालं असून पंधरा ते वीस लाख रुपयांचं आर्थिक आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. या घटनेनंतर एम एस सी बी पोलीस ठाणे बिडकीन, तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत यांच्यामार्फत पंचनामा करण्यात आला आहे. संबंधित विभागाकडून पुढील कारवाई केली जात आहे. Etihasik news network, Bidkin.